रात्रभर एसी आरोग्यासाठी धोकादायक हे तुम्हाला माहिती आहे का? रात्रभर एसी लावून जर तुम्ही झोपत असाल तर ते आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असू शकतं असं संशोधनांती सिद्ध झालं आहे. बऱ्याच जणांना रात्रभर एसीमध्ये झोपण्याची सवय असते आणि त्यामुळे बऱ्याच समस्या उद्भवू शकतात, जसे की सर्दी होणे किंवा आपली त्वचा कोरडी पडणे आणि हवेतील आर्द्रता कमी झाल्यामुळे आपल्या शरीराचे निर्जलीकरण होते. वातानुकूलित खोलीत झोपल्याने डोळे कोरडे होतात आणि एसीतून मिळणारी थंड हवा त्यामुळे आपल्या त्वचेमध्ये कोरडेपणा येतो आणि आर्द्रता कमी होते. याशिवाय कमी आर्द्रता आणि प्रसारित हवेमुळे श्वासोच्छवासाच्या समस्यांचा धोका वाढतो. या व्यतिरिक्त दमा, क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिझीज म्हणजे सी ओ पी डी आणि ब्रॉन्कायटिस यासारखे आजारसुद्धा उद्भवू शकतात. आणखीन फायब्रोमायल्जिया आणि संधिवात या रुग्णांमध्ये स्नायू कडक होणे आणि संधिवाताच्या समस्या उद्भवू शकतात. त्याचप्रमाणे एसीचं युनिट जर आपण नियमितपणे साफ नाही केलं तर धूळ, परागकण आणि बुरशी यामुळे ॲलर्जीचा प्रसार होऊन संवेदनशील व्यक्तीमध्ये ॲलर्जीचा त्रास हा वाढू शकतो. आणखीन झोपेतून उठल्यावरती आपल्याला डोकेदुखी, जडपणा, मळमळ किंवा थकवा जाणवू लागतो.